महाराष्ट्रातल्या बांधकाम कामगारांच्या संदर्भात ही जी ऑनलाईन पद्धत आहे ती जाणीवपूर्वक या मंडळाच्या कारस्थानी अधिकाऱ्यांनी गुंतागुंतीची करून ठेवलेली आहे. आणि ती गुंतागुंत अशी आहे की तुमचा अर्ज नामंजूरच करायचा, नामंजूर करण्यासाठीच यंत्रणा आहे असं त्याचं आता स्वरूप बनलेलं आहे. फक्त तुम्ही भांडी घ्या, पेट्या घ्या आणि घरात बसा, स्कॉलरशिप मागू नका, तुमचा पती त्याचं निधन झालं तर नुकसान भरपाई मागू नका, एखाद्या स्त्री नोंदणीकृत असेल तिचा मृत्यू झाला तर त्यांच्या मुलांनी काही नुकसान भरपाई मागू नये. या पद्धतीने सर्व वाटचाल सध्या चालू आहे. आणि सरळच आहे, भारतातलं जे भाजपचं सरकार आहे त्यांनी तर सगळे कामगार कायदे मोडून काढायचंच ठरवलेलं आहे. त्यांनी एकोणतीस कामगार कायदे रद्द करण्याचा प्रयत्न करून चार लेबर कोड लागू करण्याचा आटापिटा सुरू ठेवलेला आहे. अजून तो यशस्वी झालेला नाही, त्याच्यावर आणखीन मते मागितली जाणार आहेत. परंतु ही जर चार लेबर कोड सगळ्या देशभर लागू झाली, अनेक राज्यांचा त्याला विरोध आहे, त्यामुळं त्यांना सगळ्या राज्यांना डावलून ते करणं शक्य नाही. परंतु हे जर चार लेबर कोड लागू झाले तर सध्या बांधकाम कामगारांचा जो कायदा आहे त्या कायद्याचे उभे दोन तुकडे होणार आहेत आणि दोन कायद्यामध्ये ते तुकडे घातलेले आहेत फाडून, आणि त्याच्यातली महत्त्वाची कलमं आहेत ती सगळी गायब आहे, किरकोळ गोष्टी आहेत. त्यामुळं आत्ता जे सगळे बांधकाम कामगार विषयक हालाची परिस्थिती आहेच, पण ते आणखीन हालाची बनणार आहे. म्हणून आज आपण विचारात घेऊ, म्हणजे आज संपूर्ण देशामध्ये बांधकाम कामगार संघटनेने सर्वांना आवाहन केलेलं होतं की आज हा आंतरराष्ट्रीय मानव अधिकार दिवा दिन आहे, ह्युमन राईट्स डे जगभर पाळला जातो आणि मानवी मूल्यांचं ज्या ज्या कारणांच्यासाठी अवमूल्यन होतं, अवमान होतो, ते बंद झालं पाहिजे अशी प्रेरणा आजच्या दिवसामधून घेतली जाते. माणुसकीचा अधिकार, मानवतेचा अधिकार हा श्रम अधिकाराशी जोडलेला आहे. तुम्ही जर श्रम अधिकार दिला नाही, श्रमाचे स्वातंत्र्य दिला नाही, श्रमाची मोबदला देण्याची पद्धत समानतेची बनवली नाही तर मानवी अधिकाराला काही अर्थ नाही. तर हे विचारात घेऊन आज आपण एक एक गोष्टीचा उलगडा करू. माझं असं म्हणणं आहे की ही यांची जी ऑनलाईन पद्धत आहे ती फसवणूक करणारी आहे, त्यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल झाले पाहिजेत, ईडी मार्फत चौकशी झाली पाहिजे, अशी अशी स्थिती आहे.
यांनी तेवीस चोवीस सालामध्ये तुम्ही ऑनलाईन ओपन करून बघा, त्याच्यामध्ये हिशोब दिलेले आहेत. त्यांनी ऑनलाईन काम करण्यासाठी पाचशे कोटी रुपये त्या कंपनीला दिलेले आहेत, एका कंपनीला. आता त्यांनी नंतर काय केलेलं आहे की एकच काम ज्या कंपनीला दिलेलं आहे करायचं, म्हणजे त्या कंपनीनं काय करायचं की महाराष्ट्रातले सगळे अर्ज तपासायचे, ऑनलाईन अर्ज स्वीकारायचे, त्यांना तारखा द्यायच्या, त्यांचे अर्ज मंजूर करायचे, अशी ही पद्धत आहे. आता ही पद्धत सगळी ही तुंबायला लागली, लाखो अर्ज पेंडिंग राहायला लागले. त्या सचिवांनी दाब दिला क्लार्क लोकांना की हे शंकर पुजारी येतात आणि त्यांना तुम्ही माहिती देताय आणि ते वर्तमानपत्राला जाऊन सांगतात माहिती देऊ नका. मग त्याच्यानंतर माहिती अधिकाराखाली काही काही वेळेला माहिती घेतली तर लाखो अर्ज पेंडिंग आहेत आणि हे त्यांच्याकडनं काम होत नाही. पण यांचंच बाप सरकार आहे गुजरात. आज अर्ज दाखल केला की उद्याला <clears throat> त्याला नोंदणीचं प्रमाणपत्र मिळतं, चार दिवसामध्ये जे लाभाचे अर्ज असतात ते मंजूर होतात, मोबदला मिळतो बँकेमार्फत. तर हे यांची पद्धत अशी आहे की अर्ज नामंजूर करायचं. ऑनलाईन पद्धत ही दूषित आहे, फसवणारी आहे, लूट करणारी आहे, दरोडा घालणारी आहे. ऑनलाईन पद्धतीने दरोडा चालू आहे आणि ऑनलाईन पद्धतीबद्दल सगळ्यांनी तक्रारी करणं गरजेचं आहे. अजूनही बांधकाम कामगार सगळे झोपलेले आहेत, त्यांनी हे समजून घेतलं पाहिजे. म्हणजे एकच काम त्यांनी ज्या कंपनीला दिलं त्यांच्या हातनं होलं नाही, झालं नाही, म्हणून यांनी जिल्हा सुलभ कामगार केंद्र तयार केली, त्याच्यासाठी करोडो रुपये दिले. त्याचे ऑफिसेस उभा राहिली, त्याची कपाट उभा राहिली, त्याचे कॉम्प्युटर्स उभा राहिले, त्याचे फर्निचर उभा राहिलं आणि त्याच्यामध्ये दसपट किमतीने त्या वस्तू खरेदी केले गेलेले आहेत. तुम्ही तपासून बघा. आणि जिल्ह्याला काम दिलं ते त्यांनी असलेलं काम त्यांना दिलं. म्हणजे एखाद्या सरकारी कर्मचारी खात्यामध्ये एक कायम कर्मचारी आहे आणि त्याला दुसरंच काम आहे, तो दुसरी लपडी करतो, तर त्याचं काम कंत्राटी कर्मचारी करतो. असं हे यांनी केलेलं आहे. आणि तिसरं काय, मग त्यांनी आणखीन आपल्या कार्यकर्त्यांची व्यवस्था करण्यासाठी कामगार तालुका सुलभ केंद्र स्थापन केली. तीनशे पन्नास पेक्षा जास्त ही सुलभ केंद्र आहेत आणि या सुलभ केंद्रामध्ये ते उभा करण्यासाठी त्यांनी वीस वीस लाख रुपये दिले प्रत्येकाला आणि आता दोन लाख रुपये महिन्याला देतात. या सुलभ केंद्रामध्ये सुद्धा अशी अवस्था आहे की तिथेही बोगस नोंदणी केली जाते, बोगस शिक्के मारले जातात, त्याचीही चौकशी काही जणांची चालू आहे, ती करा ना उघड. जसं तुम्ही बोंबलताय दक्षता कमिटीच्या नावावर कामगार बोगस आहेत बोगस आहेत, तुम्ही नेमलेल्या कमिटीमध्ये काय बोगसगिरी चालू आहे हे का तुम्ही बोलत नाही? तेही सुरू आहे.
पण कर्मचारी काम करतायत. सगळ्याच कर्मचाऱ्यांना आम्ही दोष देऊ इच्छित नाही, पद्धतीचा प्रश्न आहे. आणि हे एकच ऑनलाईनचं काम त्यांनी आणखीन दोघांना दिलेलं आहे. आणि हे हे फ्रॉड आहे, ही बदमाशी आहे, फसवणूक आहे. आणि एवढं करून सुद्धा तिघा तिघांना देऊन सुद्धा यांना अर्ज आज मंजूर होत नाही. आम्ही काल सहज सांगलीमध्ये सहाय्यक कामगार आयुक्तांना विचारलं, किती अर्ज तुमच्याकडे पेंडिंग आहेत, प्रलंबित आहेत? तर त्यांनी सांगितलं की सांगली जिल्ह्यामध्ये दोन लाखापेक्षा जास्त नोंदणी आहे, त्यातली जीवित दीड लाख आहे आणि एक लाख अर्ज प्रलंबित आहे आणि जानेवारी महिन्यापासून प्रलंबित आहे. ही स्थिती कमी जास्त प्रमाणामध्ये संपूर्ण जिल्ह्यांच्या मध्ये आहे. म्हणजे आता प्रश्न काय आहे, ज्यांना पेट्या मिळायच्या त्यांना मिळाल्या, ज्यांना भांडी मिळायची त्यांना मिळाली, आता त्यांना परत भांडी मिळणार नाहीत, परत पेट्या मिळणार नाहीत. पण हे जे इतर लाभ आहेत तो बांधकाम कामगार म्हणतो सोडू द्या, जेवढं मिळालं तेवढं मिळालं, चोराची लंगोटी. परंतु हा हक्क आहे, कोणाला स्कॉलरशिप मिळणे, घर मिळणे, हे कामगारांचा पैसा आहे ना, हा उपकारामध्ये जमा झालेला. तर ते सगळं त्यांनी तटवून ठेवलेलं आहे म्हणा, करायचं नाही म्हणून ठरवलेलं आहे म्हणा, आणि असं केलेलं असल्यामुळं या बाबतीमध्ये आपण समजून घेतलं पाहिजे. आता पहिल्यांदाच ते कायद्याच्या कचाट्यात सापडलेले आहेत, पण कामगार झोपलेले असल्यामुळं ते ते बिनधास्त आहेत. कसं कायद्याच्या कचाट्यात सापडलेले आहेत की मी तुम्हाला सांगितलं होतं की फडणवीस साहेबांनी सांगितलं की हा जो महाराष्ट्र लोकहक्क लोकसेवा हक्क अभि अधिनियम जो आहे कायदा, तो सगळ्या जगातला आगळा वेगळा कायदा आहे, त्याची आम्ही अंमलबजावणी करणार आहोत. करा ना, मग तुम्ही कशासाठी थांबलेला आहात? हा कायद्याचा अर्थ काय, त्यांनी हमी दिलेली आहे अर्जांची. आता मुद्दा कसा आहे की बांधकाम कामगारांचे अर्ज मुदतीमध्ये मंजूर होत नाहीत, लाभ मिळत नाहीत, त्याच्यामध्ये त्यांनी सगळ्या अडचणी तयार करून ठेवल्या आहेत. पूर्वी ते अर्ज मंजूर व्हायचे, आता म्हणतायत तुम्ही व्हेरिफिकेशनला या, व्हेरिफिकेशन झाले की ते मंजूर करतात, मंजूर केल्यानंतर परत मुंबईला पाठवतात आणि मुंबईवाले ते अर्ज मंजूरच करत नाहीत. त्याच्यानंतर त्यांनी दुसरी अडचण केलेली आहे की काम करणाऱ्या कामगाराला अर्ज भरणाऱ्या दुरुस्तीचे अधिकारच दिलेले नाही. ते म्हणे ते दुरुस्त करणार, कधी दुरुस्त करणार माहिती नाही, अर्ज करून गप्प बसायचं. आधार कार्डामध्ये नंबर चुकला तरी आम्ही दुरुस्त करायचं नाही, पासपोर्टमध्ये चूक झाली तर आम्ही करायचं नाही.
शब्द चुकला, स्पेलिंग चुकलं नावामधलं तर ते आम्ही करायचं नाही, ते ते करणार. हे सगळं सुरू आहे आणि यामुळे कामगारांची ससे हुलपट सुरू आहे. हे तरी दुसरं मी तुम्हाला सांगितलं. तिसरं काय म्हणजे त्यांना काय करायचं आहे, फक्त चार कंत्राटदारांना हे सगळे पैसे द्यायचे आहे आणि तुम्हाला मात्र कुठंतरी तुरळक दर्या में खसखस आपलं काहीतरी टाकायचं, असलं चालू आहे. आणि हे काय मी तुम्हाला यूट्यूबवर गंमत म्हणून सांगत नाही भाषणामध्ये, तुम्ही बघा ना, एकदा उघडून बघा. तुम्ही नुसता अर्ज भरण्याची अक्कल चालवू नका, इतरही वाचा ना त्या सगळ्या M B O C W मध्ये काय लिहिलेलं आहे तर बघा ना त्याच्यामध्ये काय त्यांनी हिशोब केलेला आहे. एका बाजूला त्यांनी मध्यान्ह भोजन योजना दोन वर्ष झाली बंद पडून, तरी सुद्धा त्यांनी तेवीस चोवीस मध्ये त्या कंत्राटदाराला दोन हजार पंचवीस कोटी रुपये दिले. पाच हजारचं बजेट एका वर्षाचं, निम्मे पैसे त्याला दिले. पाचशे कोटी रुपये भांड्याला दिले, पाचशे कोटी रुपये <clears throat> वस्तूंना दिले, चारशे नव्वद कोटी रुपये हे जे तुम्हाला रक्त काढून घेतात त्याच्यासाठी दिले. म्हणजे तुम्ही रक्त एकानं दिला की त्या कंपनीला हे तीन हजार नऊशे रुपये देऊन मोकळे, असे पैसे दिलेले आहेत. आणि या चार योजना सोडून तेवीस योजनांच्या वर त्यांनी फक्त साठ कोटी रुपये वर्षामध्ये खर्च केलेले आहेत. आणि असं असून सुद्धा वर्षानुवर्षे ज्या बांधकाम कामगारांचा मृत्यू झालेला आहे त्यांना अंत्यविधीची रक्कम सुद्धा मिळालेली नाही. तर हे सध्या सुरू आहे, हे तपासून बघितलं पाहिजे. मुळात यांची ऑनलाईन पद्धत, त्याचं दिवाळ निघालेलं आहे, फसवणूक आहे, दरोडा आहे श्रमिकांच्या पैशावर. आता मला सांगा, शॉप इन्स्पेक्टरचं तुम्ही लायसन्स काढायचं असेल किंवा ट्रान पासपोर्ट असेल किंवा इतर ऑनलाईन पद्धतीच्या बाबी असतील, म्हणजे जे ऑनलाईन अर्ज भरले जातात हे सगळं ऑनलाईन आहे बांधकामच, त्यात ग्रेव्हन्सेस असतात, त्याच्याबद्दल आक्षेप घेण्यासाठी संधी असते, संधी ठेवलेली असते. यांनी काय केलंय नालायकांनी? खरं म्हणजे अर्जाची पद्धत अशी नाही कायद्यामध्ये. सरकार म्हणते की अर्ज केल्यानंतर त्याच्यामध्ये काही चूक असेल तर कामगाराला संधी दिली पाहिजे अर्ज दुरुस्त करण्याची. यांनी संधीच काढून घेतलेली आहे. खळलकाने एकदम अर्ज नामंजूर करून टाकतात, खोट्या कारणावरून टाकतात, बरोबर अर्ज भरला तरी टाकतात.
अर्ज नामंजूर जाणीवपूर्वक करायचं कारस्थान सध्या चालू आहे. फेकायचेच अर्ज, तिथे दुरुस्त करायला त्यांनी संधीच दिलेली नाही, कामगाराला विचारतच नाहीत. हे विचारणं त्यांनी काढून घेतलेलं आहे, पूर्वी होतं आणि परत त्याला मग अर्ज करायला पाहिजे. अनेक ठिकाणी नूतनीकरणासाठी अर्ज केल्यानंतर वर्ष वर्षभर नूतनीकरणाचे अर्ज मंजूर होत नाहीत, असे लाखो अर्ज आहेत. म्हणजे त्यानं जर समजा आपल्या मुलाचा स्कॉलरशिपचा अर्ज भरला असेल आणि त्याची मुदत संपलेली असेल तर ते पटकन कॉम्प्युटरवर त्याच्या अर्जाबद्दल काही करता येत नाही, गप्प बसायचं. आणि एक वर्ष मुदत संपली की मग सांगायचं दोन वर्षाचं तुम्हाला स्कॉलरशिप मागता येणार नाही, हे सुरू आहे. तर त्याच्यामुळे की ही जी पद्धत आहे यांची ऑनलाईन पद्धत, आणखीन एक मुद्दा आहे, मी तुम्हाला सांगता सांगता राहिलो, हे जे कायद्याचं हत्यार सरकारने यांना लावलेलं आहे ते आपण ते हत्यार घेऊन यांची कॉलर पकडली पाहिजे. हे जे लोकसेवा हक्क अभियोग अभिय अभिय कायदा जो आहे त्या कायद्याने ह्या मंडळाला आदेश केलेला आहे की तुम्ही सात दिवसाच्या आत मृत्यू पावलेल्या कामगारांना अंत्यविधीची दहा हजार रुपये रक्कम दिली पाहिजे. एक महिन्याच्या आत महिन्याला दोन हजारच्या रकमेचं पास मंजूर करून अर्ज सुरू करायला पाहिजे रक्कम देणे. नंबर तीन, पन्नास वर्षाच्या वर असेल तर त्याला दोन लाख रुपये वारसांना दिले पाहिजे. ही एक महिन्याची मुदत आहे. आणि आता अशा लाखो अर्ज आहेत की जे मुदत संपलेली आहे, नूतनीकरण नवीन अर्ज जो आहे तो दोन महिन्याची मुदत आहे आणि इतर सगळे अर्ज तीन महिन्याचे आहेत. आता आमचं म्हणणं असं आहे की महाराष्ट्रामध्ये या मंडळाकडे तीन महिन्यापेक्षा जास्त जे अर्ज थांबलेले आहेत ते तुम्ही मंजूर करा आणि ज्यांनी ते अर्ज प्रलंबित ठेवलेले आहेत त्यांच्यावर केसेस दाखल करा. हा लोकसेवा हक्क अधिनियम काय सांगतो, जर यामध्ये जर कर्मचारी दोषी असेल तर त्याला पाच हजारापर्यंत दंड केला जाईल, त्याचा रेकॉर्ड खराब होईल. मग तुम्ही ज्यांचे तीन महिने झालेले आहेत त्यांचं काय करणार? कायदा सांगतो महाराष्ट्र सरकारचा की तीन महिने झाल्यानंतर त्याच्यावर कारवाई होईल आणि अर्ज मंजूर केले पाहिजेत, तर ते आज केले जात नाहीत, त्याच्यासाठी कारवाई झाली पाहिजे. आणि हा एक बुलंद आवाज सगळीकडून उठला पाहिजे. फक्त तुम्ही व्यक्तिगत अर्ज भरणे, नामंजूर झाल्यानंतर रडत बन बसणे, पश्चाताप होणे, नाराज होणे यांनी काही होणार नाही. जो अर्ज नामंजूर होईल त्या अर्जाचा तो नामंजूर प्रोफाईल काढून तुम्ही सरळ ज्यांना नामंजूर केलं त्याच्या विरोधी त्या लोकसेवा हक्क अधिनियमाखाली पाच हजार रुपये दंड करा म्हणून अर्ज केला पाहिजे.
कारण त्याच्यामध्ये तो दोषी आहे. काही कारण नसताना अर्ज नामंजूर करताय. म्हणजे एवढी मूर्खपणा, यांना शरम वाटली पाहिजे की तुम्ही आमचा अर्ज तपासता, तुम्ही आम्हाला अर्ज आमचा मंजूर करीत असताना, नोंदणी करत असताना तुम्ही आमचं आधार कार्ड तपासता, रेशन कार्ड तपासता, बँक पासबुक तपासता, सगळं तपासून आम्ही आमचा अर्ज मंजूर करता. आणि मग नालायकांनो आमचा अर्ज तुम्ही नामंजूर कशासाठी करताय? सगळं त्याच्यामध्ये असतं. कंत्राटदाराचा पत्ता असतो, कामगाराचा पत्ता असतो, सगळी माहिती असते. तुम्ही अर्ज मंजूर केलेला असतो आणि मंजूर केलेला अर्जदार जो असतो त्याला लाभाचा अर्ज केल्यानंतर मात्र तुम्ही लाखो अर्ज तुम्ही आता नामंजूर करायला सुरुवात प्रत्येक जिल्ह्यामध्ये सुरू झालेली आहे. हे नुसतं कळवळून उपयोग नाही आणि कुठल्याही एजंटांनी घाबरता सुद्धा कामा नये. काय चोरी केले काय एजंटांनी, काय दरोडा घातलाय? त्याच्याकडे आला कामगार, त्यांना अर्ज भरला. आज पासपोर्ट काढण्यासाठी अर्ज भरला जातो, तिथं का विचारत नाहीत कोण? पासपोर्ट काढण्यासाठी आज दोन हजार रुपये घेतात, तीन हजार रुपये घेतात. रेशन कार्ड काढण्यासाठी दोन हजार रुपये काही ठिकाणी प्रॅक्टिस सुरू आहे. सगळे ऑनलाईन भरण्यासाठी मात्र एजंट चालतो, तुमचं ऑनलाईन सेंटर चालतं आणि बांधकामासाठी तेवढं चालत नाही काय? त्याच्यामध्ये जे दोषी असतील त्यांच्यावर कारवाई करा, आमचं काही म्हणणं नाही. काय तुम्ही दिवे लावले दक्षता पथक नेमून, जाहीर करा ना किती लोक निघाले आणि तुमच्या खात्याच्या अंतर्गत त्यांनी बोगस नोंदणी केलेली आहे तेही जाहीर करा. तर हे जे सगळं आहे हे कामगारांनी हे सगळं समजून घेतलं पाहिजे. ही सगळी बदमाशी चालू आहे, ऑनलाईन फ्रॉड आहे, ऑनलाईन पद्धत पूर्णपणे चुकीची आहे, त्याची चौकशी झाली पाहिजे. आणि हे सरकार ऐकत नाही, प्रश्नांना उत्तर देत नाही, त्यांना लाज वाटते प्रश्नाला उत्तर द्यायला, निवेदनाला उत्तर द्यायला लाज वाटते. निवेदन मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आमचं निवेदन त्या कामगार सचिवांच्याकडे पाठवून देतो, मंडळाच्या सचिवाकडे पाठवून देतो, पण ते त्याच्यावर काही कारवाई करत नाहीत, म्हणून त्यांच्यावर हे मात्र काहीच कारवाई करत नाहीत, मजा बघत बसतात. म्हणजे आम्हाला उत्तर दिलं म्हणून आम्ही गप्प बसायचं, त्यांचं कौतुक करायचं, आणि इकडं ज्यांना त्यांनी पाठवून दिलेलं आहे त्यांनी काही करायचं नाही. हे जे सगळं सुरू आहे ते सगळं आपण समजून घेतलं पाहिजे. त्याचा एक मार्ग म्हणून आम्ही हायकोर्टमध्ये काही केसेस दाखल केलेले आहेत. आठ जानेवारी त्याची त्यांना आपलं म्हणणं द्यायचं आहे. कुठल्या कायद्याखाली त्यांनी आमदारांना कमिट्या नेमलेल्या आहेत ते सांगावं, कोर्टाने सांगितले त्यांना. हसन मुश्रीफ साहेबांनी पाच हजार रुपये बोनस बांधकाम कामगारांना दोन हजार एकवीस साली जाहीर केला, तो का दिलेला नाही? हायकोर्टने सांगितलं की त्याच्याबद्दल सरकारने खुलासा करावा, निर्णय करावा, तो केलेला नाही म्हणून आता आम्ही हायकोर्टमध्ये केस दाखल केलेली आहे कोल्हापूर खंडपीठ उच्च न्यायालयामध्ये. कोल्हापूर खंड उच्च न्यायालय झाले ते फार आमच्या दृष्टीनं एक सोयीचा भाग आहे.
तर त्याच्यामुळे की एकाच वेळेला कायदेशीर मार्गाचा अवलंब करणे आणि दुसऱ्या बाजूला रस्त्यावरची लढाई मजबूत करत जाणे, संघटन बांधणे याच्यासाठी गरज आहे. आता प्रत्येक जिल्ह्यामध्ये मिटिंगा व्हायला पाहिजेत. तुम्ही बोलवा आम्हाला जिल्ह्यामध्ये, आम्ही येऊ मिटिंगला. निदान विभागीय कार्यालय जे आहेत, नागपूर, औरंगाबाद, पुणे, मुंबई, नाशिक या ठिकाणी त्या त्या विभागातल्या कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन तिथे आपण निवेदन देऊन तिथले प्रश्न आपण सोडवायला पाहिजेत. त्याची तयारी आमची आहे. जरूर तुम्ही त्याच्याबद्दल आम्हाला सूचना करा, आम्ही यायला तयार आहोत. तर हे जे सगळं चाललेलं आहे चळवळ आणि न्यायालयीन खर्च, याच्यासाठी आपण आर्थिक मदी निधी द्यावा अशी आमची इच्छा आहे. आपण तुम्हाला शक्य असेल तेवढी आर्थिक मदत करा. तुम्ही फोन पे करू शकता, गुगल पे करू शकता किंवा या कृती समितीचं बँकेत खातं आहे त्या बँकेच्या खात्याने चेक देऊ शकता. तर हे आपण करावं. मी शंकर पुजारी, माझा मोबाईल क्रमांक आहे double nine six zero four double nine three double six. हे यूट्यूब चॅनल विनामूल्य आहे, असंग असंघटित उद्योगातील कामगारांसाठी आहे. काय आपण याच्यावर बोलतो तुम्हाला माहिती आहे. तर न चुकता तुम्ही हे सबस्क्राईब करा, लाईक करा आणि याच्याबद्दल सर्वांना माहिती द्या. एवढी विनंती करून मी आजचे मुद्दे पूर्ण करीत आहे. धन्यवाद.